नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मी मजेत, तुम्ही तुम्ही पण असणारच. तर आज आपण बघणार आहोत फ्रूट सॅलड. त्यासाठी मी खूप सारी फळे आणलेत. त्याच्यात ॲपल आहे, चिक्कू आहे, डाळिंब आहे, किवी आहे, ड्रॅगन आहे, केळी आहे. ही सर्व प्रकारची जेवढी अवेलेबल होतील तेवढी फळं आणायची. पण त्यातून मी मोजकीशी घेतली आहेत. त्यात मी दोन ॲपल घेतले, दोन डाळिंब घेतले, चार केळी घेतलेत, एक दोन किवी घेतलेत, एक ड्रॅगन घेतलं आहे आणि तीन ते चार चिक्कू घेतलेत. ही सर्व फळे चिरून सोलून घेतलेत मी, बघू शकताय. आणि त्यासाठी मी अर्धा लिटर दूध उकळलं. त्यात जेवढी पाहिजे तेवढी साखर घालायची, तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं. आणि अर्धा कप त्यातलंच दूध घ्यायचं आणि त्याच्यात दोन चमचे फुल अशी कस्टर्ड पावडर टाकायची. तुम्ही बघू शकता माझ्याकडं मँगो फ्लेवरची होती, ती मी घेतलेली आहे. आणि गॅसची फ्लेम लो करायची आणि हे सर्व त्याच्यात मिश्रण ओतून घ्यायचं आणि सारखं सारखं ढवळत राहायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. आणि एकसारख्या कन्सिस्टन्सीमध्ये ते एकदम असं थिक होऊ द्यायचं. बघू शकताय मी सारखं ढवळायला चालूच आहे. हे फ्रूट सॅलड केलं तर मुलांना याच्यातून सर्व फळे पोटात जातात. आठवड्यातून एकदा तर ते बनायलाच पाहिजे. बघू शकताय तुम्ही एकदम थिक झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि ते थोडंसं थंड होण्यासाठी ठेवलं आहे. एकदम थिक असं झालेलं आहे. आठवड्यातून एकदा जरी बनलं तरी मुलांच्या पोटात सर्व फळे जातात आणि ज्या ऋतूत जी फळे येतात खायला पाहिजेत ती सर्व मिळतात. त्यामुळे मी घरी आठवड्यातून एकदा तरी करतच असते. तुम्ही पण करून बघत जावा. बघू शकताय हे थिक झालेले एकदम आणि थंड झालेले. आता ही फळं सर्व चिरून कापून झालेली आहेत, सोलून झालेली आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि त्याच्यात आता हे सर्व ओतून घ्यायचंय. बघू शकताय तुम्ही हे खूप छान झालेलं आहे. सर्व समप्रमाणात फळे घेतलेली आहेत. माझ्या घरात सर्व फळे पोटात जाण्यासाठी मी हा एकच पर्याय काढलेला आहे, तो म्हणजे फ्रूट सॅलड. मी फक्त कस्टर्ड पावडरचे फ्लेवर बदलत असते. आता ह्या ऋतूत आंबे नसतात ना, त्यामुळे मी मँगो फ्लेवरचं केलेलं आहे. तुम्ही जो कुठला फ्लेवर तुमच्याकडे असेल तो वापरू शकता. बघू शकताय तुम्ही. आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं, एक दोन दोन तासासाठी ठेवून द्यायचं आणि नंतर बाहेर काढून ते थंड थंड सर्व करायचे.
तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर करा. मी पण माझं केलेलं फ्रूट सॅलड फ्रू फ्रीजमध्ये ठेवते. एक दोन तासांनी मी पण काढणार आहे. दोन तास झालेलेच आहेत. बघू शकता एकदम थंड, हा हा छान झालेले. मी पण खाऊन बघते, तुम्ही पण करून खाऊन बघा. खूप छान झालेले. तोपर्यंत.